हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशात तुम्ही सगळे? तर आज माझा आहे मुंबईचा दुसरा दिवस. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर जेवण करायला. दुपारचं जेवण करायला आम्ही हॉटेलमध्ये चाललो. तर चला आपण आता कोणत्या हॉटेलमध्ये जाऊ हे तुम्हाला सगळं सांगते मी. चला तर कबीर, आपण कुठं जात आहे आता? आता कुठं जात आहे आपण? आ कबीर हॅपी कोण आहे? हॅपी कोण आहे? कबीर आहे का हॅपी? आ अरे बापरे, आपण कुठे चाललो आता कबीर बाळ?
लाजत आहे लाज.
आपण कुठं चाललो? अरे लिफ्ट.
ते बघ ते बघ आतू.
चिक चिक.
ते बघ आतू आतू.
आणि एवढी छान बिल्डिंग आहे ना, खरोखर मला खूप आवडली बिल्डिंग ही. मस्त बिल्डिंग आहे. तर दुपारचं जेवण करायला चाललो आम्ही बाहेर आणि तिथून मॉलमध्ये पण जाऊ आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. हे आहे केरला हाऊस. आम्ही आलेलो आहे केरला हाऊसमध्ये जेवायला. आणि हे बघा, आपण पाहू शकता किती मोठं आहे. खूप छान आहे आणि थंड, एकदम थंड वाटत आहे. हे बघा, हे या हॉटेलचं गेट. व आतमध्ये एकदम थंड थंड आणि एकदम शांत वाटत आहे. कुठं आलो आपण?
केरळा भवन.
कुठं आलो रुई?
हा आपण सांगितलं.
आता आमचा
काही हॅपी आहे तो. हॅपी.
हॅपी हॅपी आहे ना कबीर?
ये ये हॅपी.
कबीर हॅपी आहे ना तू? कबीरा हॅपी आहे ना? हॅपी हॅपी, अरे बापरे, हॅपी.
दोन तीन पार्ट काढून.
आ हो, हॅपी आहे ना अनु?
हो.
हम्म हम्म हम्म.
आणि हे जे पूर्ण सोफे आहेत ना, हे वेटिंगसाठी आहे. वेटिंगसाठी इथं बसतात, कारण की इथं नंबर लागत नाही लवकर आणि खूप गर्दी असते. <laughs> Happy Kabir, Kabir happy happy तू आ हम्म? बस ना अनु, अनु इथं बस ना कबीर जवळ.
दादा दादा चुप, बिलकुल चुप चुप. तुझं आहे असं, तुझंच आहे.
<laughs> बाय बाय कर, bye bye Kabir, bye कर
bye bye. अनु इकडे वाडा जवळ.
कबीर. हम्म. कबीर कबीर. <laughs> आता गोष्टी येऊन राहिल्या बाहेर येत आहे ना कबीर? हा, गोष्टी येत आहेत. छान आहे ना. हे सगळे अ, साऊथचे आहे ना, साड्या वगैरे, ती लुंगी छान आहेत पीस. अगर बरोबर दाखवलं हे सगळं. हम्म. एकदम वेगळे पीस आहेत ते, अँटिक पीस आहेत हे केरलामधले. हे सगळे दाखवले तिकडे.
हे हे जे आहेत ना सगळे, हे सगळे साऊथचे अँटिक पीस आहेत आणि विकायला पण आहे ते. आपल्याला आवडले तर आपण घेऊ पण शकतो. हे बघा, खूप छान छान आहेत. साऊथची लुंगी वगैरे आहे आणि जे सामान मिळते ना साऊथला ते सगळं इथं साम.
नंतर एंट्री केल्याबरोबर आपण हॉटेलमध्ये एंट्री केल्याबरोबर हे पण दिसते, हे समय, हे बघा.
तुला स्पून बोलू का प्रिया? स्पून तुला, कारण त्याचा हे करावं लागतं तर एक स्पून लागतो. स्पूननीच कर.
हे आहे चटण्या आणि अं, सांबार आणि भात.
दादा कुठे आहे? छोटी प्लेट साधा प्लेट वाला आहे इसके लिए.
कबीर कबीर अन्नू, आवडलं तुला? थकला का? आ अन्नू बाळा, थकला जेवण करू करू? <laughs> आवडलं तुला? दुसऱ्या रुही, आवडलं? कसं झालं अन्नू जेवण?
चांगलं झालं.
सट्ट एकदम छान झालं जेवण. रुही, तुझं का
पोट भरलं.
पोट भरलं?
हा.
आयक्याची स्पेलिंग काय आहे ग? आय
पोटभर झालं जेवण. तर आता आम्ही चाललो मॉलमध्ये. घरी कसं, घरी स्वयंपाक वगैरे करून बाहेर जातो म्हटलं तर पूर्ण दिवस जाते आपला जेवणात स्वयंपाकात. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की बाहेरच जेवण करू आपण आणि मग नंतर मॉलमध्ये वगैरे फिरू मुलांना घेऊन. मस्त झालं ना?
खूप छान झालं, मस्त झालं, टेस्टी होतं, हेल्दी होतं.
आता मुलाला आळस आहे ना?
आता कंटाळा आला, आता झोप येत आहे. सो जाव.
चटण्या चटण्या पण चांगल्या होत्या आहे ना?
चटणी चटणी चटणी, डोसा, सांबार.
आपण तो व्हिडिओ नाही बनवला.
हम्म, राहून गेलं.
हम्म, मस्त झालं जेवण.
सांबार आहे नव्हता ना डोसा, राईस सांबार होता. राईस सांबार जेवलो आम्ही आज.
हम्म, टेस्टी होतं पण.
हम्म, खूप साऱ्या चटण्या, पापड, लोणचं, hot water,
पापड, लोणचं, roast, chicken roast.
Chicken roast. हो,
खूप झालं जेवण. म्हणून आम्ही बसलो इथं थोडा वेळ, दहा पंधरा मिनटं म्हटलं थोडं रेस्ट करावं आणि नंतर मग बाहेर फिरायला जाऊ आम्ही
हेवी झालं. आराम करता. दुसरा स्टॉप आमचा आता, नेक्स्ट स्टॉप
मॉलमध्ये, नाही का?
मॉल ऐक्या मग.
I K mall. ठीक आहे मग.
तर आता आम्ही आलेलो आहे Ikea मॉलमध्ये. पाहू आता Ikea मॉलमध्ये काय काय मिळते. हे काय ते पाच हजार नऊशे.
Hall light lighting.
Lift असेल ना? बापरे,
हात पकडू नको बाळा, हात सोड. घे ना, दीडशे दीडशे रुपयाच्या काय आहे.
उशा खूप आहेत ताई माझ्याकडे.
हो का?
हम्म. सगळं आपल्या घरातलं सामान आहे हे आहे ना.
सगळं ए टू झेड.
हो छान आहे. पण वॉच पाय बरं चांग मला नेता नाही येईन ताई, वॉच नाही नेता येईन.
हम्म नाही घाणेरडं आहे ना. नाही नेता येत तुला.
वॉचच नाही हॉलमध्ये, खराब झाली ते. मस्त सामान आहे. हे लाईट बघ किती छान आहे.
पोरं कुठं गेले? किचनचं इकडं आहे ना किचन. हो, हे बघ सोफे.
हम्म मस्त आहे. कलर मस्त आहेत ते सोफ्याचे. फक्त एकोणीस हजाराचा हा सोफा, एकोणवीस हजाराचा सोफा फक्त.
हॉल असं तुम्हाला सेटिंग.
हो म्हणजे हॉल सेट करून देते नाही?
हो, हे शूज ठेवायचे, हे घेऊन जाते मी. कितीच आहे? दहा हजाराचं ना. त्याच खूप मोठं झालं आमचं ते कपाट.
मग ते काय करशील मग?
देऊन देईल. काय असं बनवून देतात ते आपल्याला, आयडिया देतात.
हो का, चांगलं आहे मग.
हम्म.
पूर्ण हॉलच आहे वाटते हा.
पूर्ण पूर्ण हॉल आहे.
पूर्ण हॉल असा सेट करायचा तुम्ही घरी गेल्यावर.
हो, असं सेट करायचं. हो.
हो का.
हम्म. बस ना. हा. किचन सरळ सरळ आहे.
रुई आहे का तिकडे?
किचन बघ, किचन.
किचन.
बापरे, म्हणजे असा डायनिंग टेबल ठेवा आहे ना?
असं किचन ठेवा, डायनिंग टेबल, एवढा एरिया असला तर. हे बेडरूम हे बघ,
हो का? बापरे बाप, मस्त आयडिया देतात हे आपल्याला. मग हे बाय बरोबर अं, इथं फ्रीज हे, वाव मस्त आहे ताई.
तेवढ्या जागेत तेवढीच हे बेडरूम, ते स्टोर बाथरूम वगैरे.
हम्म. हा, असं ठेवा तुम्ही सामान आहे ना. बाप, कमी जागेत. हे वॉशिंग मशीन पण आहे छोटी, बेसिन, बापरे, बाथरूम पण. आपल्याला जर आयडिया नसली ना हॉल कसा ठेवायचा, बेडरूम कसा ठेवायचा, तर हे आपल्याला आयडिया देतात.
मी झोपतो का इकडे?
मजा करत आहेत मुलं, खूप मजा वाटत आहे मुलांना. हे किचनचा एरिया, हा हॉल.
हे नका दाखवू यार.
किती मोठी आहे ग लिफ्ट, एका रूम एवढे.
दाखवू नको यार.
इकडून पण उघडते का रुही?
हा
आणि इकडून पण.
हो. एल वन आलं. कुठून उघडतो? त्या इथून उघडतो.
बापरे बाप, मी पण घाबरली, का बरं बंद पडलं म्हटलं हे. <laughs> दोन्ही साईड न उघड.
आंबट गोड, आंबट गोड.
मस्त आहे ना रुही? अनु,
माझं बुर्ज खलिफा आहे. सगळ्यांचं बुर्ज खलिफा पोटात गेला.
मस्त. हे आपण तिथे बसून खाऊया.
आमची झाली शॉपिंग आता. आम्ही चाललो आता मॉलच्या बाहेर. एवढी सॉफ्टी खाल्ली की आम्ही जातो बाहेर. आणि खूप थकलो आम्ही, दोन घंट्यापासून कंटिन्यू चालत आहे. तर चाललो आम्ही.
नाही, पकडा नाही लागत. चल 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 चल.
प्रिया, हे याला
लय बारीक दिसून राहिली फोटो ते बारीक झाली.
घालून दे बाळा मगाचे आणि एक दोन ड्रेस घेऊन घे फोटो दीदीचे होतात तुला
बापा बापा. पायाच्या
बाई, एक दीड महिना होतो, खूप झाली झाली.
तर. फोटो दीदीचे टी शर्ट होतात बाळा.
त्या पायाच्या रोल झाले तू आता.
हो ना, पाय आणि पोट आता पायाच्या झाली खूप लठ्ठ झाली होती बापा.
आताचे घालून घे, आपण घालून गेलेलो ना ते घालून घे.
हे हे
दाखव पाय पाहू दे, पाय पाहू.
हा घालते मग. हॅलो.
आणि आली ना मावशी.
हॅलो.
बापरे पाऊस.
संध्याकाळी
सगळे ऑफिसवाले आहेत हे. खूप वेळ लागून राहिला आपल्याला. टेन्शन फ्री झाली मग आज.
हो खरंच. हे एका एक्झाम साठी मी एवढी अटकून होती एक आठवड्यापासून.
रिलॅक्स. हो का? फिरून आलो म्हटलं, नाही नाही
सगळ्यासोबत गमते.
काय पाहिजे बाबू?
करून.
भाजी पाहिजे? झालं?
अनुभव.
हम्म, आता ताईकडे आलेलो आहे आम्ही बांद्र्याला आणि खूप थकलो आम्ही. आजचा पूर्ण दिवस आमचा फिरण्यात गेला. पहिल्यांदा केरला भवनमध्ये आणि नंतर कुठं ग?
Ikea. Ikea Ikea.
Ikea mall आहे, खूप छान मॉल आहे, तिथे पण गेलो होतो आणि काही सामान पण घेतलं आम्ही. आणि पूर्ण फिरण्या फिरण्यात दिवस गेला आणि आता बांद्र्याला आलो आम्ही ताईकडे. आणि खूप थकलो आम्ही आज, खूप चाललो.